24 जानेवारी 2024 रोजी आशापुरी सोनार महिला मंडळाच्या वतीने व आशापुरी मातेच्या कृपेने आशापुरी मातेच्या नावाने दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आलं. या दिनदर्शिकेचे प्रकाशन हे समाजातील ज्येष्ठ महिलांच्या हातून करण्यात आलं. प्रकाशनाच्या वेळी महिलांमध्ये फार उत्साह दिसला.
आशापुरी दिनदर्शिकाचे उद्घाटन करत आहे. ही दिनदर्शिका आमची आशापुरी समाजाची पहिली दिनदर्शिका आहे. म्हणजे हा आमच्या समाजासाठी अतिशय गौरवाचा विषय आहे की पहिल्यांदा आम्ही महिला मंडळांनी एक दिनदर्शिका पहिल्यांदा प्रकाशित करत आहे. हे सोनार समाजासाठी खूप मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही हे करू शकलो आणि पहिल्यांदा आमची ही दिनदर्शिका प्रकाशित होत आहे. आणि आमच्या समाजाचे ज्येष्ठ महिला मंडळी आहे, त्यांच्या हस्ते आम्ही या दिनदर्शिकेचं उद्घाटन करत आहे.
आई कॅरेक्टर खाली गेला चेहरा खाली.
याच्यासाठी सगळ्या महिलांचा सहभाग आहे आणि आमच्या महिला मंडळाची जे अध्यक्ष आहे विशाखा, तिने पण खूप अतिशय प्रयत्न केले सगळ्यांना जमवून आणण्यासाठी आणि हे सगळे समाजाच्या महिला एकत्र झाल्या तिच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आणि ही दिनदर्शिका आज आम्ही प्रकाशित करत आहे. याच्यासाठी आम्हाला सगळ्या महिलांना आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे ह्याच की ह्या महिला मंडळाच्या सगळ्या महिला एकत्रित झाल्या आणि हे दिनदर्शिकाचं उद्घाटन करत आहे. याच्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि जय आशापुरी माता की जय, जय शिवाजी, जय भवानी आणि नरहरी महाराजांची पण जय.
काही महिलांनी तो उत्साह आपल्या बोलण्यातून व्यक्त केला. प्रकाशन झाल्यानंतर महिलांचे हळदी कुंकू व तिळगुळ देऊन सर्वांना दिनदर्शिकेचे वाटप करण्यात आले. यावेळी कमला गौड, प्राध्यापिका वेणू हरमकर, मनोरमा गौड, मालू करुले, निर्मला हरमकर, प्रमिला गुरमाळे, आशा हरमकर, अपर्णा हरमकर, रेखा दोडके, कुसुम हरमकर, वनमाला करुले, संगीता करुले, पुष्पा हरमकर, लता मरोडकर, माधुरी अनासने, ॲडव्होकेट सुनंदा कुलकर्णी, सविता गुरमाळे, किरण गौड, मित्तल गुरमाळे, सविता खडेकार, प्रीती पंचवटे, हर्षा गौड, गुड्डी करुले, मनीषा गौड, अर्चना गौड, विशाखा हरमकर, प्रिया मरोडकर, पूनम हरमकर, स्वाती पंचवटे, पूनम अनासने, भारती मरोडकर, उज्ज्वला खडेकार, स्नेहा अनासने, स्नेहा करुले, स्वीटी करुले व समाजातील अनेक महिला यावेळी उपस्थित होत्या.
एक दिवसापासून आम्ही आशापुरी सोनार महिला मंडळ अमरावती शहरामध्ये काम करत आहोत आणि हे पहिलं मंडळ अमरावतीमध्ये काय तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आशापुरी आमच्या कुलदेवतेच्या नावाने स्थापन झालेली ही पहिली संस्था आहे. आणि या संस्थेमध्ये आम्ही दरवर्षी अनेक कार्यक्रम राबवतो. यावर्षी सहजच एक डोक्यात कल्पना आली की आपल्या आशापुरीच्या नावाने आपण एक दिनदर्शिका तयार करावी आणि त्या दिनदर्शिका तयार करून आज आम्ही त्याचं प्रकाशन आमच्याच समाजाच्या ज्या ज्येष्ठ महिला आहेत, आमच्या मावशी काकू यांच्या हातून आम्ही आज इथे प्रकाशन घेतलेलं आहे. आणि बऱ्याच महिला अगदी एका छोट्याशा मेसेजवरती, ग्रुपच्या एका छोट्या मेसेजवरती आज सगळ्याजणी इथे आलेल्या आहे आणि आमच्या दिनदर्शिकेचं आज इथे खूप छान प्रकाशन झालेलं आहे.
आलेल्या सगळ्या महिलांचे मनापासून खूप खूप आभार मानते. आशापुरी माता की जय! संत शिरोमणी नरहरी महाराज की जय!
Vidarbha news bureau, Amravati.